मंडळी, मुंबईत रविवारी रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे लोकल सेवा, रस्ते वाहतूक विस्कळीत झाली आहे. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी तुंबलं आहे. रविवारी रात्री एक वाजल्यापासून ते आज सकाळी सात वाजेपर्यंत सुमारे तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि या सहा तासांमध्ये झालेल्या पावसामुळे मुंबईतील रस्ते वाहतूक आणि लोकल रेल्वे सेवेवर परिणाम झाला आहे. C S M T Sion Kurla Vikhroli Bhandup मार्गावर पाणी साचल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. काही लोकल गाड्यांचा मार्ग बदलला आहे. भारतीय हवामान विभागानं मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला असून येत्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. मुंबईत दरवर्षीच पावसाळ्यात पाणी साचणं, पाणी तुंबणं, सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम होणं या गोष्टी पाठोपाठ येतात. मुंबईत होणाऱ्या या सततच्या पावसामुळे आणि वारंवार शहरात पाणी साठत असल्यानं काही वर्षांपूर्वी अमेरिकेत प्रसिद्ध झालेल्या एका गंभीर अहवालाची आठवण होत आहे. मंडळी, अमेरिकेच्या न्यूयॉर्कमधील क्लायमेट सेंट्रल या संस्थेच्या स्कॉट कल्प आणि बेंजामिन स्ट्रॉस या संशोधकांनी याविषयीचा आपला एक अहवाल दोन हजार एकोणीसमध्ये प्रसिद्ध केला होता. नेचर कम्युनिकेशन्स या मासिकात हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला होता. यात दोन हजार पन्नास पर्यंत किती मोठा भूभाग समुद्राच्या वाढत्या पाण्याखाली जाईल हे दाखवलं होतं. या अहवालानुसार तुम्ही जर मुंबईच्या गिरगाव, दादर, माटुंगा किंवा गोराई भागात राहत असाल तर पुढच्या तीस वर्षांनी तुमच्यावर घर सोडून जाण्याची वेळ ओढावू शकते असं सांगण्यात आलं होतं. कारण तीस वर्षांनी इथला बराचसा भाग पाण्याखाली जाईल असं तेव्हाच्या संशोधनातून समोर आलंय. म्हणजे मग नेमका काय आहे तो अहवाल आणि खरंच मुंबई दोन हजार पन्नास पर्यंत पाण्याखाली जाईल का, याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, मुंबईत दरवर्षीच पावसाळ्यात पाणी साचणं, पाणी तुंबणं, सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम होणं या गोष्टी होतात. घरांची पडझड, पावसामुळे जाणारे बळी, कामाचं नुकसान आणि सार्वजनिक हानी ही संकटं मुसळधार पावसाबरोबरच मुंबईकरांना फेस करावी लागतात. म्हणजे सगळी दुनिया फिरायला जायला भेटेल, हिरवळ पाण्याने भरलेले तलाव, धबधबे बघायला भेटतील म्हणून पावसाळ्याची वाट पाहत असतात. मात्र मुंबईकर यंदा पावसाळ्यात पुन्हा मुंबईची तुंबई होणार का या भीतीने ग्रस्त असतो. दरम्यान जनतेकडून महापालिकेच्या कामांच्या त्रुटी, आपत्ती व्यवस्थापन यावर बोललं जातं. प्रशासनाकडून मुंबईची भौगोलिक परिस्थितीचे दाखले दिले जातात. आताही भारतीय हवामान विभागानं मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला असून येत्या काही तासांमध्ये अजून मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. रात्रभर जोरदार पाऊस झाल्यामुळे आणि आज दिवसभर देखील पावसाची शक्यता असल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगरपालिकेने महानगरपालिका, शासकीय आणि खासगी माध्यमांच्या शाळांना तसेच महाविद्यालयांना पहिल्या सत्राची सुट्टी जाहीर केली आहे. मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर यांना पावसाचा फटका बसला आहे. Sinhagad express, Deccan Queen, intercity express या गाड्या आज रद्द करण्यात आल्या आहेत. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असा तमाम मुंबई आणि ठाणेकरांना सल्ला, अल्टिमेटम दिला आहे. असो, दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबई तुंबणार यात शंका नाही, कारण निवडणुकांच्या काळात मुंबईच्या या संभाव्य प्रश्नाकडे कोणी फारसं लक्ष दिलं नाही. पण म्हणजे आता मुंबईकरांना खरंच चिंता करण्याची गरज आहे, कारण मागच्या वर्षी अमेरिकेच्या न्यूयॉर्कमधील क्लायमेट सेंट्रल या संस्थेच्या स्कॉट कल्प आणि बेंजामिन स्ट्रॉस या संशोधकांनी दोन हजार पन्नास पर्यंत मुंबई पाण्याखाली जाणार असा धक्कादायक अहवाल दिला होता. त्यात त्यांनी मुंबईचा किती मोठा भूभाग समुद्राच्या वाढत्या पाण्याखाली जाईल हे सुद्धा दाखवलं होतं. मुंबईच्या गिरगाव, दादर, माटुंगा किंवा गोराई भागाला रिस्क आहे असं त्या अहवालात सांगितलं होतं. पण म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी नक्की काय कारण आहे हे आपण आता सविस्तर जाणून घेऊ. वेगानं होणारं शहरीकरण, कॉन्क्रिटीकरण, समुद्रकिनारी होणारी बांधकामं ही सगळी मुंबईत येणाऱ्या संभाव्य पुराची कारणं असतील असं बोललं जात आहे. खरं तर वाढत्या लोकसंख्येमुळे मुंबईतील मोकळ्या जागांवर नवीन इमारती बांधल्या गेल्या. कॉन्क्रीटचे रस्ते आणि इमारतींमुळे मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी झाली, ज्यामुळे पावसाचं पाणी साचतं आणि पूर येतो. दोन हजार एकोणीस वीस पासून कधीही न भरणाऱ्या दक्षिण मुंबईतील गिरगाव, मरीन ड्राईव्ह, मंत्रालय या भागात पाणी साचू लागलंय. कधीही पाणी न भरणाऱ्या भागात पाणी साचण्याला समुद्रातील बांधकामामुळे फटका बसत असल्याचं बोललं गेलं. शहर विकास तज्ज्ञांच्या मते कोस्टल रोड आणि वरळी सीलिंक ही अगदी समुद्रात असणारी बांधकामं समुद्राचा नैसर्गिक आउटलेट रोखतात. यामुळे समुद्राचं पाणी किनाऱ्यांवर येऊन शहरात येतं आणि पूर येतो. किनारपट्टीवरील बांधकामांमुळे सागरी परिसंस्थेवर परिणाम होतो, पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहात व्यत्यय येतो आणि यामुळेही पूर येण्याचे धोके वाढतात. त्याचबरोबर बेकायदेशीरपणे बांधकाम आणि अनधिकृत परवानग्या प्रशासनाकडून दिल्या जात असल्यामुळे पायाभूत सुविधांवर ताण पडतो, यातूनही पुराची समस्या निर्माण होते. तसंच त्या परिस्थितीला अजून एक महत्त्वाचं कारण जबाबदार आहे, ते म्हणजे क्लायमेट चेंज. जगभरात कार्बन डायऑक्साईड, मिथेन अशा वायूंचं म्हणजेच ग्रीन हाऊस गॅसेसचं प्रमाण वाढल्यानं तापमान वाढलंय. त्यामुळे ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळून समुद्राची पातळी वाढते आहे. गेल्या काही दशकात जगभरात समुद्राच्या पाण्याची पातळी वेगानं वाढत असल्याचं सध्या दिसून येत आहे. पर्यावरण आणि हवामान बदलाविषयी काम करणाऱ्या Intergovernmental Panel on Climate Change म्हणजेच I P C C या आंतरराष्ट्रीय संस्थेनं गेल्या महिन्यात याविषयी आपला विशेष अहवालही जाहीर केला होता. त्यानुसार तापमानवाढ त्यानुसार तापमानवाढ अशीच सुरू राहिली तर एकवीसशे सालापर्यंत जगभरात समुद्राची पातळी सरासरी एक पूर्णांक एक मीटरनं वाढण्याची शक्यता आहे. यामुळे भारत, चीन, बांगलादेश, व्हिएतनाम, इंडोनेशिया आणि थायलंड या सहा आशियाई देशातल्या मिळून तेवीस कोटी सात लाख लोकांना वाढत्या समुद्र पातळीमुळे विस्थापित व्हावं लागेल असा अंदाज आहे. आधीच्या अंदाजापेक्षा हा आकडा अठरा कोटी तीस लाखांनी अधिक आहे. क्लायमेट सेंटरच्या अहवालानुसार किमान तीन कोटी साठ लाख भारतीयांना समुद्राची पातळी वाढल्यास मोठा फटका बसू शकतो. तर चीनमध्ये नऊ कोटी तीस लाख तर बांगलादेशात चार कोटी वीस लाख लोक बाधित होतील. एकट्या मुंबई परिसरातच दीड कोटी लोकांचं विस्थापन होऊ शकतं असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. एकवीसशे सालापर्यंत जगभरात जो भाग पाण्याखाली जाण्याची भीती या अहवालानं व्यक्त केली आहे तिथे किमान सध्या अकरा कोटी लोक राहतात. दोन हजार पन्नास पर्यंत तिथे एकोणीस कोटी लोक वास्तव्य करतील असा अंदाज आहे. अर्थात वाढती लोकसंख्या आणि स्थलांतर या गोष्टींचा विचार करता हा आकडा कमी जास्त होऊ शकतो, पण किनारपट्टीजवळच्या सकल भागातील लोकांवर मोठा परिणाम होईल असे संकेत सध्याच्या अहवालातून स्पष्ट होतात. मंडळी, मुंबईसारख्या शहरात पावसाळ्यात मोठी उधाणाची भरती येते, त्यावेळेस पाणी साचणं ही गोष्ट नवी नाही, पण भविष्यात तीस वर्षांनी मुंबईचं चित्र कसं असेल ते हा अहवाल सांगतो. या अहवालानुसार मुंबई शहर म्हणजे कुलाब्यापासून माहीम सायनपर्यंतचा बहुतांश भाग हा पाण्याखाली जाईल. त्यात मरीन ड्राईव्ह, गिरगाव, चिंचपोकळी, भायखळा, दादर, वडाळा, सायन, तुर्भे, माहुलचा समावेश आहे. मुंबई उपनगरातही किनारपट्टीजवळचा आणि आतलाही बराच भाग पाण्याखाली जाईल असं दिसतंय. मुंबईजवळच्या वसई विरार, नालासोपारा, पालघर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबईत तसंच रायगड रत्नागिरीतही ठिकठिकाणी खाड्या आणि नद्यांलगतचा मोठा भूभाग पाण्याखाली जाईल असं भाकीत त्या अहवालात करण्यात आलं आहे. मुंबईशिवाय कोलकाता, चेन्नई ही शहरं आणि देशाच्या किनारपट्टीलगतच्या मोठ्या भागात ते भयान संकट ओढवू शकतं असं बोललं जात आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत मुंबईचा वाटा पाहता मुंबई पाण्याखाली जाणं देशावर परिणाम करणारं ठरेल असं तज्ज्ञ सांगतात. मुंबई शहरात एकीकडे मोठमोठे टॉवर्स बांधले जात आहेत आणि मुंबई इटलीतल्या व्हेनिससारखी पाण्यात उभी राहील असाही दावा केला जातोय आणि दुसरीकडं हे संकट उभं राहतंय असं सध्या चित्र दिसत आहे. त्यातल्या त्यात जमेची गोष्ट म्हणजे हा बदल एका दिवसात होणार नाही तर पुढच्या तीस वर्षात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण मुंबई जलमय होऊ द्यायची नसेल तर आत्ताच ठोस पावलं शासनानं उचलायला हवीत ही काळाची गरज आहे. पण मंडळी, दोन हजार पन्नास साली मुंबई पाण्याखाली जाणार याबद्दल तुमचं मत नेमकं काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.